साहेब, तुमचा पाहणी दौरा की नागपूरकरांचा आवाज बंद करा दौरा? सगळे फासे उलटे पडले म्हणून ती चिडचिड. पूरग्रस्तांना ढकलून आढावा घेण्याची कुठली पद्धत? नागपूरकरांनो, एखादी सत्ता देऊन काय मिळवलं? एका पावसानं शहराचा विकास दाखवला. जनतेला खेचणारे आणि ओढणारे पहिले उपमुख्यमंत्री. संकटकाळी फडणवीसांचं हे वागणं चुकलंच. 4 तासांत तब्बल 109 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. यातील 2 तासात 90% पाऊस झाला आणि या पावसामुळे नागपूर जलमय झालं. शहरात हाहाकार माजला. काही परिसरात तब्बल 6 फुटांपर्यंत पाणी साचलं होतं. शहरातील 10,000हून अधिक घरांमध्ये पाणी घुसलं. अन्नधान्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. नागपूरकरांवर आसमानी संकट कोसळलं असताना देवेंद्र फडणवीस मुंबईत अमित शहांच्या दौऱ्यात व्यस्त असल्यानं त्यांच्यावर टीकेची झोड उठवण्यात आली. देवेंद्र फडणवीस नागपूरमध्ये दाखल झाल्यानंतर पूरपीडितांनी संतप्त प्रतिक्रिया नोंदवल्या. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल सुद्धा झाला. सोशल मीडियावरून मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये फडणवीस एका व्यक्तीला खेचत आहेत आणि यावरून त्यांच्यावर टीका करण्यात आली. नागपूरमध्ये 4 तासात ढगफुटी सदृश पाऊस झाला, त्यामुळे संपूर्ण शहर पाण्याखाली गेलं. अंबाझरी तलाव ओव्हरफ्लो झाल्यानं नाग नदीला पूर आल्यानं शहरात पाणी घुसलं. यामध्ये 3 जणांचा बळी सुद्धा गेला. जनावरं मृत्युमुखी पडली आहेत. संकट बनून आलेल्या पावसानं नागपूरकरांनी अख्खी रात्र जागून काढली. 4 तासांच्या पावसानं नागपूरकरांनी दैना उडाल्यानं नागरिकांना सुद्धा संताप व्यक्त करावा लागला. पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या समोर नागरिकांनी आपला संताप व्यक्त केला. आलाच आहात तर सगळ्यांची घरं पाहून जा, अशी प्रतिक्रिया रहिवाशांनी दिली. पुरामुळे घरांचं आणि दुकानांचं नुकसान झालेल्या नागरिकांचा रोष स्पष्ट दिसत होता. नागरिकांचा आक्रमक पवित्रा पाहून देवेंद्र फडणवीस यांनी आपला पाहणी दौरा आटोपता घेतला. व्हिडिओमध्ये जे दिसतंय त्याप्रमाणे अनेक नागरिकांना फडणवीसांसमोर आपली कैफियत मांडायची होती, मात्र सुरक्षा रक्षक त्यांना जाऊ देत नव्हते. आम्हाला बोलू द्या असं नागरिक म्हणत असल्याचं दिसून येत आहे. आमच्या घरामध्ये येऊन पूरस्थिती पहा हे सांगणाऱ्या महिलांचं म्हणणं न ऐकताच देवेंद्र फडणवीस यांनी मात्र या पाहणी दौऱ्यात दरम्यानच आपला काढता पाय घेतल्याचं सुद्धा चित्र बघायला मिळालं. आता या सगळ्यावरती देवेंद्र फडणवीस यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला तर त्या व्हायरल व्हिडिओवरनं भाजपकडून सुद्धा स्पष्टीकरण देण्यात आलं. तर भाजपने व्हायरल झालेल्या व्हिडिओसह आणखी एक व्हिडिओ जोडला आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्या नागरिकाच्या घरी जाऊन दुष्काळाची पाहणी केल्याचं म्हटलंय आणि देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातील पूरग्रस्त भागांना भेट दिली. सदर व्यक्ती आणि इतर अनेकांची इच्छा होती देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याही घरी यावं. नागपुरातील प्रत्येकाचंच प्रेम असल्यानं आपला नेता घरी यावा अशी त्यांची इच्छा असण्यात गैर नाही, पण प्रत्येकाच्या घरी जाणं नेत्यालाही शक्य होतच असं नाही आणि पोलीस त्याला थांबवीत असल्यानं देवेंद्र फडणवीस यांनी त्याचा हात धरून गर्दीतून त्याला आपल्या जवळ घेतलं आणि चल बाबा तुझ्याही घरी येतो असं म्हटलं आणि त्याचा हात धरून ते त्याच्या घरी गेले असं भाजपकडून म्हटलं गेलेलं आहे आणि त्यांनी त्याबाबतचा व्हिडिओ सुद्धा ट्वीट केलेला आहे. तर विरोधकांचा उल्लेख करत ट्रोलिंग गँग असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर जनतेमध्ये कधीच जात नाहीत ते लोक अशा घटनेचं राजकारण करतात असं सुद्धा भाजपकडून बोलण्यात आलेलं आहे. मात्र जो व्हिडिओ व्हायरल झाला त्या व्हिडिओवरनं देवेंद्र फडणवीस यांना प्रचंड ट्रोलिंग केलं गेलं. आता हा ट्रोलिंगचा भाग आपण थोडासा बाजूला ठेवला तरी नागपूरमध्ये अशा पद्धतीचा पाऊस झाला आणि पूर्ण शहर तुंबलं. एकीकडे मुंबई तुंबली मुंबई तुंबली असं बोललं जातं, मात्र नागपूरमध्ये एका पावसानं अक्षरशः नागपूरकरांची सुद्धा दैना उडवली. मग अशामध्ये नागपूरची जी व्यवस्था आहे किंवा मॅनेजमेंट कशा पद्धतीचं करण्यात आलेलं आहे हे एका पावसानं दाखवून दिलेलं आहे। इतक्या मोठ्या प्रमाणावरती लोकांचं नुकसान झालेलं आहे, घरांचं नुकसान झालेलं आहे, आर्थिक नुकसान झालेलं आहे, जनजीवन विस्कळीत झालेलं आहे। अशामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यावर नागरिकांचा रोष असणं ही गोष्ट साहजिक आहे आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांच्यावर पाहणी दौऱ्यादरम्यान नागपूरकरांनी रोष व्यक्त केला। या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय, कमेंट करा। हा व्हिडिओ जास्त